सहकारी पतसंस्था मर्यादित या शाखेचा 25वा वर्धापन दिन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असताना ज्यांनी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचं 2002 साली उद्घाटन झालं ते हरिभक्तपरायण शिवनेर भूषण तुळशीराम महाराज सरकटे यांचा सत्कार आपण साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. बाबांच्या बाबतीत सांगायचं तर त्यांनी बेल्हे या ठिकाणी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेची हे रोपटं लावलं गेलं आणि त्यापासून बाबांच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या नावाने साईकृपा नागरी सहकारी पतसंस्था स्थापन झाली. बाबांचा ज्या ठिकाणी स्पर्श होतो तो स्पर्श अतिशय मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे. आत्ताच आपण काही दिवसापूर्वी निमगाव सावा शाखेचं उद्घाटन बाबांच्या हस्ते त्या ठिकाणी ठेवलं होतं, परंतु मला आठवतं की आपल्या सर्व शाखांचं उद्घाटन बाबांच्याच हस्ते झालं, परंतु बाबांची तब्येत बरी नसल्यामुळं बाबा मुंबईला ॲडमिट होते. तरी पण बाबांनी फोन करून सांगितलं का मी नक्की वर्धापन दिनाच्या दिवशी या ठिकाणी भेट देईल. बाबा, तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचं मनापासून साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो. तुम्हाला उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो. प्रथमतः बाबा.